श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आता आपला पहिला श्रावणातील जो गुरुवार येणार आहे, या गुरुवारी स्वामींच्या कृपेने बघा आपल्या घरामध्ये 24 तासामध्ये सकारात्मक ऊर्जा येणार आहे. आता दादा, सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी जर आमच्या घरामध्ये आली तर आमच्या जीवनामध्ये काय फायदे होणार आहेत? मी पहिल्यांदा सांगेल, जर नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये असेल तर तुमची कोणतीही कामं बनत नाहीयेत, अक्षरशः तुमच्या घरामध्ये प्रगती होत नाहीये, दारिद्र्य तुमच्या घरामध्ये राहतं, दुःख तुमच्या घरामध्ये राहतं, संकट तुमच्या घरामध्ये राहतो किंवा दवाखाना सतत तुमच्या जीवनामध्ये चालत असतो. मग या सर्व कष्टातून बाहेर पडण्यासाठी, सकारात्मक एनर्जी घरामध्ये आणण्यासाठी श्रावणातील पहिल्या गुरुवारी अचूक उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जो पण करेल त्याला जीवनामध्ये बदल दिसून येतील, त्याला त्याच्या घरामध्ये बदल दिसून येतील. माहिती आवडली व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. व्हिडिओ आवडला अनेक लोकांना शेअर करा, नवीन कुणी असेल दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये खूप अशा चेंजेस होणार आहेत. 24 तासात आपल्याला रिझल्ट येणार आहे, आपण जे मागेल ते आपल्याला मिळणार आहे. तर निश्चितच प्रत्येकाने श्रावणामध्ये हा उपाय केला पाहिजे. मी तर म्हणतो प्रत्येक गुरुवारी तुम्ही तुमच्या घरी हा उपाय करून पाहिला पाहिजे. त्यासाठी थोडंसं साहित्य लागेल. 7 लवंगा लागतील, शाबूत 7 लवंगा घ्यायच्यात, 7 कापूर घ्यायच्यात, एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये सर्व साहित्य ठेवायचे, 2 चमचे तूप टाकायचं, टाकल्यानंतर ते प्रज्वलित करायचं. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणून घरात चारी बाजूला फिरवायचं. फिरून झाल्यानंतर जो मेन दरवाजा असेल त्याच्या उंबऱ्यापाशी ती प्रज्वलित केलेली कापूर आणि लवंग असेल ती तिथं तुम्हाला ठेवायची. ठेवल्यानंतर तुम्हाला घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची. आरती करून झाल्यानंतर दत्त आईला, स्वामी आईला एक कळकळीची विनंती करायची, हे दत्त प्रभू, हे स्वामी आई, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप अशी नकारात्मकता आहे, नकारात्मक एनर्जी माझ्या जीवनामध्ये आलेली आहे. हे प्रभू धावा, हे प्रभू धावा, हे प्रभू धावा, कृपा करा. तुमचं बाळ संकटात आहे, तुमचा दास संकटात आहे, तुमचा मुलगा, तुमची मुलगी संकटात आहे. प्रभू संकटातून बाहेर काढा, प्रभू संकटातून बाहेर काढा. माझ्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ द्या, माझ्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ द्या. माझी सर्व कामं, माझ्या सर्व मनोकामना, इच्छित कामना माझ्या त्वरित पूर्ण होऊ द्या. स्वामी राया कृपा करा, स्वामी राया कृपा करा, स्वामी राया कृपा करा.
एवढं बोला. आणि त्याच्यानंतर घरामध्ये गुरुचरित्रातला 14वा 18वा अध्याय वाचायला विसरू नका. अध्याय त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी श्रावणामध्ये वाचताय तर बघा संकटात स्वामी तुमचं रक्षण करतील. आणि इच्छांसाठी 18वा अध्याय तर आहेच. आता या सेवा तुम्ही दर गुरुवारी तुमच्या जीवनामध्ये करायला शिका. बघा निश्चितच तुमच्या जीवनामध्ये प्रगती होईल.